नमस्कार, मी दीपक उगले. आपण पाहता star 24 तास न्यूज मराठी. येवला तालुक्यातील डोंगरगाव पंचक्रोशीत संपन्न होत असलेल्या श्री संत बहिणाबाई महाराज यांचा 45वा फिरता नारळी अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या हर्ष उत्साहात संपन्न होत असून सप्ताह सोहळ्यासाठी येणारे साधू संत महंत भाविक भक्तजन महाप्रसादाचा लाभ घेत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदानही करण्यात येत आहे. श्रावण शुद्ध पुत्रदा एकादशीनिमित्त उपवास असल्याने साबुदाणा खिचडी आणि भगरीच्या भाताचा महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घेतलाय. चला तर पाहूयात भोजन पंक्तीची काही दृश्य.
आज श्रावण शुद्ध पंचमी एकादशी आणि गेली 8 दिवसापासून हा उत्साह चालू आहे, मोठ्या स्वरूपामध्ये चालू आहे. आणि आज हरिदिने म्हणजे जागरचा दिवस आहे आणि उद्या कालाय द्वादशी, पण मग त्यासाठी येणारे बरीचशी मंडळी आज मंडळीने सप्ताह कमिटी आणि परिसर डोंगरगाव, भारम, कोळंब आणि आजचा प्रसाद सरासरी 50 क्विंटलच्या पुढेच असेल का केलेला आहे आणि त्यासाठी सगळे मंडळी हजर आहे. आजची सेवा सकाळची प्रार्थना, आता थोड्या वेळात दिंडी निघणार आणि आजची सेवा ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली त्यांनी kirtan सेवा केली आणि संध्याकाळीची सेवा परमादरणीय संदीपान महाराज शिंदे आशेगावकर त्यांची आहे. आणि असा हा 8 दिवसापासून चाललेला ज्ञानयज्ञ जो 46 वर्ष झाले आणि हा ज्ञानयज्ञाचा आनंद परिसरातील जो 1500 गावं घेत आहे. येवला तालुका पूर्ण, नांदगाव तालुका हे बराचसा अर्धा इकडा, निफाड तालुका ही विंचूर लासलगाव इथून मंडळी येते, खालून कोपरगाव कोकडगाव वगैरे ही मंडळी सगळी येते, इकडून खालून वैजापूर शिवरपासून मंडळी येते, काही कन्नडचे भाग आहे इकडे जेऊर मुंगसापूर हाही भाग येतोय. आणि असा हा 4-5 तालुक्यातली मंडळी, जवळ हजारे गावची मंडळी या यज्ञाचा आनंद घेत आहे सकाळ संध्याकाळ. पण मग इथे एक आनंद आहे, हे तरुण मंडळी जो सरासरी 15 ते 20 मिनिटात वाढ करतात. सरासरी पंक्तीला 25, 20, 25 हजार लोक हे सहज आता बसेल म्हणजे एका पंक्तीला. तर असा हा आनंद आज गेली 8 दिवसापासून होतोय आणि उद्याचा समारोप काल्या कीर्तने होणार आहे. तरी मी सगळ्या प्रजेला विनंती करतो की उद्या आपण सगळ्या बहुसंख्येने हजर राहावा. गेली आज पहिले आपण 400 गावं निवडली होती पंक्तीसाठी, कारण गावं निवडणार किती, लिहिणार किती, पाम्पलेटमध्ये छापायला जागा राहत नाही. पण तरीही 400 गाव मंडळी आली, सगळ्यांनी भाकरी आणली, आमटीला लागणारा सामुग्री दिली, म्हणून त्या 400 गावचे. पण मग काही गावं छापल्याने गेले, लोक नाराज झाले. मी त्या सर्व मंडळीची क्षमा मागतो, आपण नाराज होऊ नये. तरीही सगळ्यांनी उद्या काल्याच्या महाप्रसादाला बहुसंख्येने उपस्थित राहावा. तशी काही एवढी अडचण नाही, जागेची जागा आहे, नसलं तरी आपण उद्या माळ रानावर काही पंक्ती बसवणार, म्हणजे जागेचा प्रश्न मोठा हा निर्माण होतो. पण आज इथे मार्केट कमिटी डोंगरगाव येवला तालुक्यातली, आणि तीही कसं सगळे व्यापारी मंडळ आहे, तरुण मंडळ आहे, सप्ताह कमिटी आहे, गावकरी आहे, लहान थोर आहे, अगदी मनाभावापासून या छोट्याशा नगरीमध्ये एवढं कार्य घडलं, हा बडा एक आनंद आहे. चिंता राहते, एवढं मोठं कार्य सोपं नाही माऊली, आणि अवघड बी नाही. का नाही अवघड, तर हे 4-6 तालुक्याचे 1500 गावं आहे, त्याच्यामुळे अवघड काही जात नाही. कारण प्रजेच्या मनात आल्यावर काय होणार नाही, आले देवाजीच्या मना असं होतंय, तर ही प्रजा काय करेल याचा भरोसा नाही. म्हणून सगळ्या प्रजेचा एक एक कण, आज घरातून 10-10 20 भाकरी येतात, त्याच्यामुळे हा यज्ञ होतो. आणि असाच हा यज्ञ गोड संपन्न करावा. उद्या तुम्ही सगळ्यांनी बहुसंख्येने यावा, ही ग्रामस्थातर्फे, सप्ताह कमिटीतर्फे, मार्केट कमिटीतर्फे आणि माझ्यातर्फे सगळ्याला मी विनंती करतो की तुम्ही हा यज्ञ गोड संपन्न करावा.
आपल्या या डोंगरगाव नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह संत बहिणाबाई महाराजांचा 45वा 9 तारखेला सुरुवात झाली. आज एकादशी असल्या कारणाने आज भाविक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित झालेले आहेत. आजच्या या एकादशी निमित्त साधारणतः कमीत कमी 50 ते 60 हजार लोक भाविक या ठिकाणी आले आहे. त्याबद्दल मी त्यांचे डोंगरगाव पंचक्रोशीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. छोट्याशा या डोंगरगाव नगरी व पंचक्रोशी सर्वांच्या सहकार्यामुळे होत आहे की सर्व येवला तालुका, वैजापूर तालुका आणि कोपरगाव तालुका असणाऱ्या सर्व तालुक्यांनी व आमच्या असणाऱ्या जवळपास सर्वच गावांनी अतिशय असे सुंदरपणे नियोजन करून आणि पंक्तीचाही बी अतिशय बी नियोजित वाडेकरांनी हा 51 पोते आज या ठिकाणी साबुदाणा तयार करून सर्व भाविक भक्तांना या महाप्रसादाचा लाभ चालू आहे. सकाळी 9 पासून ते आता रात्री 10 पर्यंत हा महायज्ञ चालू राहील.
अखंड सप्ताह 45वा जवळजवळ तर साबुदाणा तयार केलेला असून 20,000 पब्लिक येथे जमलेले आहेत आणि व्यवस्थित सप्ताह पार पडलेला आहे. तसे प्रत्येक वाडेकरी प्रत्येक नियोजन आणि प्रत्येकाला पाणी असं डोंगरगाव समस्त गावकरी मंडळ यांनी मदत केलेली आहे. ठोक व्यवस्था ठेवलेली आहे. तसंच भंडाऱ्याचा कार्यक्रम सुद्धा 300 ते 400 पोत्याचा होईल आणि भव्य अशी मिरवणूक होणार आहे. बोल.